विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आपल्या मुलांच्या रक्षणासाठी कोणतीही आई वेळ प्रसंग आला की वाघीण बनू शकते असं म्हटलं जातं आणि याचीच प्रचिती आली आहे ताडोबाच्या जंगलात. आपल्या पिल्लाच्या रक्षणासाठी एक मादा अस्वल वाघिणीसमोर निधड्या छातीनं उभी राहिली आणि वाघाला पिटाळून देखील लावलं. या घटनेचा व्हिडिओ एका पर्यटकानं मोबाईलमध्ये कैद केला आहे. वाघ आणि अस्वलीच्या झुंजीचा हा थरारक व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. चंद्रपूर जिल्ह्याच्या खडसंगी बफर क्षेत्रातील हा व्हिडिओ आहे. इथं छोटा मटका नावाचा वाघ अस्वलाशी भिडला, मात्र अस्वलासोबत छोटं पिल्लू होतं आणि यामुळेच मुलाच्या रक्षणासाठी ही आई निधड्या छातीनं या वाघाशी दोन हात करायला तयार झाली आणि या लढ्यात ती जिंकली देखील, कारण तिला या वाघाला तिथून हुसकावून लावण्यात यश मिळालं. या अस्वलीचं आक्रमक रूप पाहून अखेर वाघानं पळ काढला. हा व्हिडिओ एका पर्यटकानं कॅमेऱ्यात कैद केलाय.